पहा, F L N अंतर्गत आपण विद्यार्थ्यांचं वाचन घेण्यासाठी जे साहित्य आले किंवा जे पी डी एफ आले त्याचं एक शैक्षणिक साहित्यच मी बनवलेलं आहे. कारण वर्गामध्ये बऱ्याच मुलांना वाचनाच्या सरावाची अधिक गरज असते. त्यासाठी मग मी काय केलेलं आहे, एक रजिस्टरच बनवलं आहे. त्या रजिस्टरमध्ये समजा F L N असं नाव दिलेलं आहे आणि त्या रजिस्टरला काय केलं, सुरुवातीला शब्दस्तर घेतलेला आहे. शब्दस्तरामध्ये हे अशा प्रकारे मार्कर पेननी शब्द लिहिलेले आहेत. हे पहा, मराठी भाषेतले शब्द लिहिलेले आहेत. त्यानंतर वाक्यस्तर, याच्यामध्ये वेगवेगळी छोटी छोटी अशी वाक्य लिहिलेली आहेत वेगवेगळ्या रंगाने, की मुलांना ते वेगवेगळ्या रंगाने आकर्षण व्हावं आणि ते वाचनाला आवड निर्माण व्हावी यासाठी. आणि त्यानंतर मग काय केले, परिच्छेद स्तर. परिच्छेद स्तरचं मी काय केलेलं आहे की प्रिंट घेतलेली आहे आणि ती कट करून त्या पेजला चिटकवलेली आहे. ह्या पद्धतीनं ह्या पद्धतीनं परिच्छेद स्तर चिटकवलेला आहे. त्यानंतर गोष्ट स्तर, याचं देखील मी पी डी एफची प्रिंट घेतलेली आहे आणि गोष्ट स्तर सुद्धा या पद्धतीने चिटकवलेली आहे, जेणेकरून एकाच ठिकाणी मुलांना वा शब्द, परिच्छेद, गोष्ट आणि छोटी छोटी वाक्य हे वाचण्याचा सराव इथे भेटणार आहे, संधी भेटणार आहे. त्यानंतर पुढे पेजेस शिल्लक होते, त्यामुळे इंग्रजीचं देखील मी याच्यामध्येच केलेलं आहे. इंग्रजीचं पण काय केलं मग, हे जे अक्षर स्तर आहे हे छोटे छोटे अक्षर याच्यामध्ये लिहिलेले आहे अक्षर. त्याच्यानंतर आता शब्दस्तर, शब्दस्तरामध्ये देखील अशा पद्धतीने शब्द लिहिलेले आहेत. हे पहा, थोडं पुढे या, थोडं पुढे या, हे पहा. आता इथून वाक्यस्तर सुरू झालेला आहे. वाक्यस्तरामध्ये अशी वेगवेगळी छोटी छोटी वाक्य लिहिलेली आहेत वेगवेगळ्या रंगाने. त्यानंतर परिच्छेद स्तर, इथं परिच्छेद स्तर आलेला आहे, त्याची मग मी प्रिंट घेतलेली आहे आणि चिटकवलेली आहे. त्यानंतर हे पहा, हे असे छोटे छोटे परिच्छेद लेखन आहेत, ते चिटकवलेले आहे. यानंतर गोष्ट स्तर सुरू होतो. इंग्रजीचा देखील गोष्ट स्तरचं मी एक पी डी एफची प्रिंट घेतली आणि ती अशा पद्धतीने चिट चिटकवलेली आहे. गोष्ट स्तर अशा पद्धतीने गोष्ट स्तर सुद्धा चिटकवलेले आहे. आणि F L एनचं हे एक छान रजिस्टर आहे की जे सर्व मुलांना वाचनाचा आनंद देणार आहे. जे विद्यार्थी वाचनामध्ये लेखनामध्ये मागे आहेत अशांना हे खूप फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला ही अशा पद्धतीने आवडले आहे तर तुम्ही ही बनवू शकता आणि आपल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांचा घरी किंवा घरी देखील पालक असं बनवून आपल्या पाल्याचा सराव घेऊ शकता आणि शाळेत सुद्धा विद्यार्थ्यांचा आपण आपल्याला जरी काही काम असलं किंवा आपण इतर मुलांना शिकवत असलो तरी ह्या मुलांना हे रजिस्टर दिलं तर ते त्यांच्या पद्धतीने वाचन सुरू करतील. छोट्यापासून मोठ्यापर्यंत अशा पद्धतीने शब्द, वाक्य, परिच्छेद, गोष्ट अशा पद्धतीने वाचन करतील. याचा नक्कीच खूप फायदा होणार आहे. Thank you.